या महायुतीच्या सरकारनी भाजपच्या सरकारनी जसं शिंदे फडणवीस आणि अजितदादा ह्या सरकारनी फक्त महिलांची मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान निवडून आले त्यांनी ती पगार बंद केली त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला एक वर्षाला तीन टाक्या पाठवू त्या टाक्या पण नाही पाठवल्या हो नंतर म्हणे एकवीसशे पाठवू त्या पण नाही पाठवल्या हो आता ना लाडक्या बहिणीचे जे बसच बसचं पास आहे जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसवे आहे भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेले कमीत कमी मी म्हणते अठरा लाखापेक्षा जास्त महिलांचे नाव वगळण्यात आलेले आहेत फक्त अठरा लाख महिलांची फसवणूक झालेली आणखीन तर काही सांगता येत नाही आज उत्तर पन्नास लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की या लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले हे फक्त मतदान खाण्यासाठी विधान सभे पर पुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखव दाखवले की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या आता माझ्या लाडक्या बहिणीशी माझं काही काम नाहीये ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे आता गोर गरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन का, कार्ड काढायला सांगितले आणि सर्व तर सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी मागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो सामान्यकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार मग तुम्ही आल मतदानाच्या अगोदर तशी आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपची सरकार करायची हे देवेंद्र जसे देवेंद्र फडणवीस जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये हे पूर्ण षडयंत्र होतं या फडणवीस सरकारचं या भाजपचं शिंदे सरकारचं अजितदा लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपये जाऊनही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे आणि महिला महिलांची मा... फसवणूक केलेली आहे बहिणीसाठी नंदा पवार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष अध्यक्ष ना आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही इतक्या पुरत नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे गेल्या पैसे पाठवाना काही करीना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळाने दवा काढायला पैसे नाही द्यायचे कुठं दवा मागायला कोणाला मागायला दवा मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे कारण नुसतं आमचे मतदान टाकू तर आमच्या कोण मत टाकून घेतले लाडक्या बहिणी ठेवलेल्या आता लाडक्या बहिणीने कुटुंब लाडक्या बहिणी का आता उपाशी मारा का मग कुठून पैसा ये ना आता पैसे नाही काही नाही मग तुम्हाला आमच्या करूच तर उपाय मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना महिन्याच्या महिन्यात पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले मी तर मतदान तर तुम्ही निवडून आम्हाला लाडक्या बहिणी ठेवल्या ना आता आता पडे काय का दाग्या झोपे लागले तुम्हाला आता देईना नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागा पैसे आदले गाड्या भोड्या लिहिणी घेतल्या सुनाऱ्या कोतार्याला काय कामाच्या पुढे जाणं ये नाही गावाला कत्राला मग जायला लागत्यात गाड्या घोड्या मग गाड्या घेतल्या मग पैसे नाही पाठव सरकार ना मतदान पूर्व सांगितलं नव्हतं मग पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं गाड्या घोड्या घेऊ नका तुम्हाला पैसे घेतणार नाही मग आम्ही आधीच सांगला एका गाड्या घोड्या घेऊ नका जाऊ रिक्षाला दहा अधा इस रुपये देऊन सनी रिक्षाला दादा इंशी रुपये ते तरी आणा कुठून नाही तुम्ही सरकारना पैसे पाठवले आम्हाला तर म्हाताऱ्या कोताऱ्याने एका ठिकाणी बसलेल्या अर्ध तिकीट बंद करा रे हे बंद कराय रे ते नाही नाही मग म्हाताऱ्या कोताऱ्यांना करावं काय का सोनाने काम केले जायचे बाळाला पुरत नाही माझं नाव कमलबाई मुरलीधर चांदोडे मला सांगा तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता बंद झालेली काय बरं तुम्हाला लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंत वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडके बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावात जरी असलेले पैसे येणार नाहीये अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली आहे महिलांची